नमस्कार मंडळी, तर आज बनवूया गरमागरम वरण बट्टी आणि घोटलेल्या वांग्याची भाजी. तर आमच्या खानदेशात खूप लोकप्रिय हा पदार्थ असून विशेष म्हणजे पंक्तीला, सणासुदीला किंवा उपवास सोडायला हा आम्ही बनवतो. तर आजच्या रेसिपीचं वैशिष्ट्य हे आहे की आज आपण जी बट्टी बनवणार आहोत ती आहे घडीची बट्टी, म्हणजेच भरपूर लेअर्स असलेली ही बट्टी खायला अतिशय खुसखुशीत कुरकुरीत बनते. तर मस्त असा गरमागरम हा मेनू आहे. तर त्यासाठी फक्त संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बट्टीचं पीठ इथं मी दळून आणलेलं आहे. 1 किलो गव्हासाठी 250 ग्राम मका घेतलेला आहे. असं हे प्रपोर्शन आहे. थोडं जाडसरच दळून घ्यायचं म्हणजे चव छान येते आणि कुरकुरीत या बट्ट्या बनतात. तर अशा प्रकारे 4 भाग मी केलेले आहेत. त्यावर आपण हळद आणि चवीपुरता मीठ घालूया आणि यासोबतच आपण यामध्ये ओवा घालायचा. तर ओवा थोडासा क्रश करून घातला तर ओव्याची संपूर्ण चव यामध्ये उतरते. तर बट्टी ही तळल्यानंतर अशी खुसखुशीत आणि लेअर्स येण्यासाठी यामध्ये आपण थोडं गरम तेल घालूया, म्हणजेच या पिठाला मोहन देऊया. तर 4 चमचे इथं तेल गरम करून मोहन दिलेलं आहे पिठाला. तर हे संपूर्ण तेल या पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. कमीत कमी 5 ते 7 मिनटं वेळ द्या, म्हणजे बट्ट्या अशा मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि टेस्टी बनतील. तर मोहन दिल्यानंतर अशा प्रकारे पिठाचा रंग बदललेला आपल्याला दिसतो. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालत हे भिजवून घेऊया. तर भिजवायचं कसं, आपण एरवी जशी कणिक मळतो त्यापेक्षा हे थोडं कडक आपल्याला पाहिजे, म्हणून पीठ मळताना थोडं थोडंच पाणी घालायचं, एकसाथ पाणी घालू नका. तर पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठाला आपण थोडं 15 ते 20 मिनटं रेस्ट करायला ठेवलं तर यातील जो मका आहे तो छानपैकी फुलतो. तोपर्यंत आपण इतर आपली कामे करून घेऊ. तर इथं एका कुकरमध्ये 1 वाटी मी तुरीची डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, यात पाऊण ग्लास पाणी टाकायचं आणि पाण्यासोबतच आपण थोडीशी हळद आणि तेल घालायचं, म्हणजे वरण छान मऊसूत होतं. आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि मंद गॅस फ्लेमवर 3 शिट्या याच्या आरामात होऊ द्यायच्या. दुसरीकडे आपल्याला घोटलेल्या वांग्याची भाजी देखील बनवायची आहे. तर 4 मध्यम आकाराचे वांगे मी कापून पाण्यात टाकले. त्याच पाण्यामध्ये वांग्यांवर थोडं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि बाजूला ठेवायचं. आता आपली जी घडीची बट्टी आहे त्याकडे आपण जाऊया. तर 15 मिनिटांनंतर असे गोळे मी याचे बनवून घेतले. तर 5 मध्यम आकाराचे गोळे हे तयार झाले आहे. आता आपल्याला घडीची बट्टी करायची आहे, त्यासाठी असा एक एक गोळा आपण व्यवस्थित पोळीप्रमाणे लाटून घ्यायचा. गरज पडत असेल तर खाली पीठ लावायचं, म्हणजे ते चिकटणार नाही. तर जेवढं लांबवता येईल, जेवढं शक्य असेल तेवढं या पोळीला लांबवा. आणि जसं संपूर्ण ही पोळी आता झाली आहे तयार, तेव्हा यावर तेल टाकायचं आणि तेल संपूर्ण पसरवून घ्यायचं. आता आपण घडीची बट्टी करत आहोत म्हणून याला घड्या देत जायचं. मधोमध असा फोल्ड करायचा आणि जसं आपण फोल्ड केला तसं पुन्हा याला तेल लावायचं, म्हणजे या लेयर्स आपल्याला बनवायच्या आहेत तर लेयर्स देत चला. पुन्हा याला मी फोल्ड केलं म्हणजे याचा आता एक भाग झालेला आहे. पुन्हा त्याला तेल लावून असे मधोमध आता याला फोल्ड द्यायचे आणि अगदी अलगद द्यायचे, जास्त प्रेस करायचं नाही, जास्त दबाव याला द्यायचं नाही. वरच्या वर आतून असं हे पोकळ राहायला हवं.
तर गोलाकार देत व्यवस्थित असा गोल शेप देत ही बट्टी आपली तयार झालेली आहे. याच प्रकारे आपल्याला जे बाकी गोळे राहिले आहे त्याला देखील शेप द्यायचा आहे आणि लक्षात ठेवा, इथं दाब देऊ नका, नाहीतर घड्या पडणार नाही. आता एक इडली स्टँड घेतलेला आहे, त्याखाली मी पाणी टाकलं आणि या बट्ट्या आपण आता वाफवून घेऊया. तरी साधारण मध्यम गॅस फ्लेमवर 15 मिनटं या छानपैकी वाफवून होतात, तोपर्यंत आपण घोटलेल्या वांग्याची भाजी बनवून घेऊ. तर कुकर ठेवलेला आहे, त्यात 3 पळ्या तेल घातलं, जिरं टाकलं, जिरं आणि मोहरी टाकल्यानंतर थोडं मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आपण घालूया 10 ते 12 हिरव्या मिरच्या, अशा बारीक कापून टाकायच्या, जाडसर ठेवू नका, म्हणजे या भाजी घोटतो आपण तेव्हा या घोटल्या जातील आरामात. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची, व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आणि यासोबतच कोथिंबीरच्या काड्या म्हणजे जशा दांड्या असतात त्या देखील टाकायच्या, म्हणजे चव खूप छान येते. व्यवस्थित थोड्या फ्राय होऊ द्यायच्या, म्हणजे 2 ते 3 सेकंद छान फ्राय झाल्यानंतर आपण कापून घेतलेले वांगे पाण्यात असतात ते आता व्यवस्थित पाणी निथळून यामध्ये वांग्याचे काप टाकायचे. आता संपूर्ण काप टाकल्यावर भराभर मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता किती काळं पाणी हे निघालेलं आहे, म्हणजे थोडा कडवटपणा जो असतो वांग्यामधला तो आरामात निघून जातो. इकडे फोडणीमध्ये वांग्याचे काप देखील व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता हे काप थोडे आपण सॉफ्ट होण्यासाठी यावर 5 मिनटं झाकण ठेवूया. 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी हे काप सॉफ्ट झालेले आहे. पाण्यात टाकल्यामुळे हे लागलेच सॉफ्ट होतात. आता यात काही मसाले आपण टाकून घेऊ. तर पाव चमचा हळद, पाव चमचा यामध्ये गरम मसाला आणि पाव चमचा धणे जिरे पावडर एवढंच साहित्य टाकायचे. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळे जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर आता आपण ही घोटलेली भाजी बनवत आहोत, तर यात आपण पाणी टाकूया. तर असेच तुम्ही बघू शकता ही किती सॉफ्ट झालेली आहे, पण घोटलेल्याच वांग्याची भाजी आपल्याला खायची आहे म्हणून यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकलं. व्यवस्थित पाणी आणि मसाले वांगं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यावर झाकण ठेवलं आणि कुकरच्या 2 शिट्या आपण काढून घेऊ. 2 शिट्या होतील इकडे तोपर्यंत आपले 15 मिनटं झालेले असतात. आपल्या ज्या बट्ट्या आहेत त्या छान वाफवून तयार आहे आणि आकाराने आपल्या लक्षात येतं की छान या फुलून आलेल्या आहेत. यामध्ये आपण सोडा किंवा इतर बेकिंग पावडर वगैरे काही घातलं नाही तरी छान फुलतात. आता या चांगल्या गार झाल्यावरच कापायच्या, गरम कापू नका, नाहीतर या खराब होतील, याच्या लेयर्स आपल्याला दिसणार नाही. तर थंड झाल्यानंतर मी कापल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान लेयर्स याला आलेले आहेत. तर एका बट्टीचे आपण 8 समान भाग केले तर अशी ही लेयर्सची बट्टी तयार होते. बट्ट्या तळण्यासाठी तेल गरम होतंय तोपर्यंत इकडे आपले 2 शिट्ट्या देखील झालेल्या आहे आणि भाजी आपण बघूया कशी झालेली आहे. तर किचनमध्ये असा मस्त घमघमाट सुटला आहे आणि आता या भाजीला आपण थोडं घोटून घेऊया, म्हणजे आपल्याला घोटलेल्याच वांग्याची भाजी खायची आहे. तर अशा प्रकारे 2 मिनटं फक्त रवीचा वापर करून ही घोटून घ्यायची. तर मंडळी, अशी या घोटलेल्या वांग्याच्या भाजीला बघून नक्कीच तुम्हाला खानदेशातल्या पंक्तीची आठवण झाली असेल.
तर असो, आठवण ताजी ठेवा आणि असे रेसिपी व्हिडिओ बघत चला. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि ही भाजी आता थोडी साईडला ठेवायची. इकडे तेल गरम झालेलं आहे, आपल्या बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. तर तेल हे अगदी जास्त गरम नको, थोडं गरम झाल्यावरच बट्ट्या तळायला घ्यायच्या. मध्यम आचेवर या बट्ट्या तळायच्या आहे, हळूवारपणे तळायच्या आहे. फक्त या थोड्या हलवत हलवत तळायच्या म्हणजे एक समान याला रंग येईल. आणि जसजशा आपण हळूवार या तळतो तसतशाच्या ज्या लेयर्स आहेत तुम्ही बघू शकता अशा मोकळ्या होत जातात. आणि जशा लेयर्स मोकळ्या होतात तशी बट्टी अशी खावीशी वाटते. तर मंडळी आता अजून छान रंग येईपर्यंत मी याला तळलं आणि अशा मस्त या आपल्या घडीच्या भरपूर लेयर्सच्या गरमागरम बट्ट्या तयार झाल्या आहेत. याच पद्धतीने संपूर्ण बट्ट्या आपण तळून घेऊया. आता दुसरीकडे आपलं जे कुकर आहे वरणाचं ते देखील थंड झालेलं आहे आणि वरण मी चांगलं पातळ करून आता यात चवीपुरता मीठ घातलेला आहे. मस्त 5 ते 7 मिनटं उकळी येऊ द्यायची आणि नंतर असं हे ताट तयार करायचं. प्लेन वरण खानदेशात आम्ही खातो, फोडणीचं वरण नसतं. आणि अशी ही मस्त घोटलेली गरमागरम वांग्याची भाजी आणि या भरपूर लेयर्स असलेल्या आपल्या घडीच्या बट्ट्या. कसा वाटला मंडळी आजचा हा गरमागरम मेनू? उपवास सोडायला बनवा किंवा एरवी सणाला बनवा, कोणी पाहुणे आले तर बनवा. अशी ही मस्त रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि अशा छान छान आणि आपल्या खानदेशी रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू आपल्या पुढच्या अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.